प्रभूश्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनंतर शिवसेनेतर्फे जिलेबी वाटप करत आनंद उत्सव साजरा. 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्यामध्ये श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना, राम मंदिर उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. त्याच मुहूर्तावर सांगली मिरज शहरात शिवसेनेतर्फे विविध ठिकाणी श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि आरती करण्यात आली. इतक्या वर्षाचे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे सर्वत्र जल्लोष आणि आनंद उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर भाऊ लालबेग यांच्या नेतृत्वाखाली व शिवसैनिक यांच्या उपस्थितीत जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे यांच्या हस्ते मिरज मार्केटमध्ये महाराणा प्रताप चौकात जिलेबी वाटप करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. जय श्री रामाच्या घोषणा देत आनंदमय वातावरणात शिवसैनिकांनी अयोध्येतील राम मंदिराचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी महिला संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, जिल्हा संघटिका रुक्मिणी अंबिगिरे, उपजिल्हा प्रमुख माधव गाडगीळ, मिरज शहर प्रमुख किरण सिंग राजपूत, उमाकांत कार्वेकर, हर्षल माने, अविराज पवार, महादेव सावंत, गजानन मोरे, उपजिल्हा संघटिका अंजलीताई खांडेकर, राणी कमलाकर, हसीनाताई मुल्ला, मुनेराताई शेख, रेश्मा थोरात पदाधिकारी उपस्थित होते.
बन गया मंदिर राम का, श्री राम का, बन गया मंदिर राम का, बन गया मंदिर. बन गया राम का, बन गया मंदिर राम का, बन गया मंदिर राम का. श्री राम के मंदिर जाएंगे, दिल की बात बताएंगे, बन गया मंदिर राम का, श्री राम.
आजचा आनंद म्हणजे गेल्या अनेक वर्षाचा वनवास या ठिकाणी संपलेला आहे आणि आज प्रभू राम लल्लाचं प्राण प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. खरं तर सांगायचं झालं तर हर दिन कुछ ना कुछ होता है काम, लेकिन आज का दिन मेरे प्रभु श्री राम के नाम. जय श्री राम, जय श्री राम.
हा दिवसाचा आनंद सोहळा आम्ही अनेक ठिकाणी साजरा केलेला आहे. याच्या आधी श्रीराम मंदिराजवळ सांगली या ठिकाणी पेढे वाटप करून आम्ही आता मिरजेमध्ये पोहोचलेलो आहे. मिरजेच्या सर्व पदाधिकारी यांनी मिळून या ठिकाणी जिलेबी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच काही ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. तसेच शोभायात्राही शिवसेनेच्या वतीने आज निघणार आहे. अनेक शाखेंचं आजचा मुहूर्त हा जागतिक लेवलला सगळ्यात चांगला मुहूर्त धरून आम्ही शिवसेनेच्या अनेक शाखेंचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत.